नमस्कार, D9 news मराठीमध्ये आपले स्वागत आहे. मी आहे आरती. पारधमधून एक अत्यंत धक्कादायक बातमी समोर येत आहे, जिथे चोरांनी अक्षरशः धुमाकूळ घातला आहे. सलग दुसऱ्या दिवशी चोरीची घटना घडल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. काल दुचाकी चोरीची घटना ताजी असतानाच आता एका शेतकऱ्याच्या गोठ्यातील बैलजोडी चोरीला गेल्याने बळीराजापुरता हवालदिल झाला आहे. या गंभीर घटनेची अधिक माहिती घेण्यासाठी आपण थेट जोडले आहोत आपले बातमीदार तेजराव दांडगे यांच्याशी पारधमधून. तेजराव, काय आहेत ताजे अपडेट्स?
आरती, पारधमध्ये चोऱ्यांचे सत्र सुरूच आहे. एका दिवसाआड दोन शेतकऱ्यांच्या दुचाकी गाड्या चोरीला गेल्याच्या घटनेनंतर आता चोरट्यांनी थेट शेतकऱ्यांच्या गोठ्यावरच डल्ला मारला आहे. शेतकरी शंकर बालू लोखंडे यांच्या दोन दुचाकी गाड्या त्यांच्या घरासमोरून चोरीला गेल्या होत्या, ज्या आश्चर्यकरित्या दुसऱ्या दिवशी वालसावंगी रोडवर आढळून आल्या. या चोरीचा नेमका उद्देश काय होता हे अजूनही समजू शकलं नाही. दुचाकी चोरीच्या घटनेनंतर गावात दोन घरफोड्यांचे प्रयत्न झाले. उत्तम लोखंडे यांच्या घरात चोर शिरले आणि त्यांनी घरातील लहान मुलीचे सोन्याचे दागिने आणि काही कपड्यांची चोरी केली. आणि आता या घटनेनंतर अवघ्या एका दिवसात पारध वालसावंगी रोडवरील शेतकरी संजय देशमुख यांच्या गोठ्यातून त्यांची बैलजोडी चोरीला गेली आहे. पेरणीचे दिवस तोंडावर असताना शेतीसाठी अत्यावश्यक असलेली बैलजोडी चोरीला गेल्यामुळे शेतकरी देशमुख पूर्णपणे निराश झाले आहेत.
धन्यवाद तेजराव. ही खरंच खूपच गंभीर आणि चिंताजनक बाब आहे. पेरणीच्या तोंडावर शेतकऱ्याची बैलजोडी चोरीला जाणे हे केवळ त्या शेतकऱ्याचेच नव्हे, तर संपूर्ण कृषी व्यवस्थेसाठी एक मोठे आव्हान आहे. D9 news Marathi या घटनेची गांभीर्याने दखल घेत आहे आणि प्रशासनाला आमची नम्र विनंती आहे की त्यांनी तातडीने या प्रकरणी योग्य ती पावले उचलावीत आणि चोरांना जेरबंद करावे. या संदर्भातील पुढील अपडेटसाठी बघत रहा D9 news Marathi. धन्यवाद.